नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, दहावीचा आज निकाल फायनली निकाल लागून गेलेला आहे. तर दहावीच्या बोर्डच्या परीक्षेमध्येच जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत, सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून खूप खूप सारे त्यांचे अभिनंदन, खूप खूप सारे कौतुक आणि पुढील वाटचालीसाठी उंच भरारी घेवो, चांगलं करिअर चॉईस करो आणि मोठी उंच भरारी घेऊन आयुष्यामध्ये चांगला मार्ग यश प्राप्त हो अशी विद्यार्थ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. बघा मित्रांनो, आज फायनली दहावीचा निकाल लागलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांचे पुन्हा एकदा सांगतो का खूप खूप साऱ्या शुभेच्छा त्यांना. जे विद्यार्थ्यांना मार्क कमी मिळाले असेल अशा विद्यार्थ्यांनी खचून जाऊ नका, कारण तुमच्यासमोर खंबीरपणे आपण उभे आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, कुठलाही लोड घेण्याची गरज नाही, पूर्ण तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. बघा मित्रांनो, आजचा निकाल बघूया मित्रांनो का कुठल्या जिल्ह्यामध्ये कसा लागला. बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून दहावीची परीक्षा घेण्यात आली. आता यामध्ये बघा, गेल्या काही दिवसापासून विद्यार्थी सगळे वाट बघत होते, पण मित्रांनो आता काय का दहावीचा निकाल फायनली लागला आहे. आता बघा यामध्ये बघा का 840 शाळांनी एकूण बाजी मारले, म्हणजे 840 शाळांचा निकाल हा 100% निकाल लागलेला मित्रांनो. बघा 840 शाळांचा निकाल हा 100% लागलेला आहे. त्यानंतर बघा छत्रपती संभाजीनगर विभागाचा निकाल बघा आता थोडा कमी झाला आहे, 95.19 वरती आलेला आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, मुंबई विभागाचा निकाल हा 95.83 आलेला आहे. त्यानंतर बघितला तर या परीक्षेमध्ये एकूण बघा मित्रांनो का 15,17,802 विद्यार्थी दहावीच्या परीक्षेत पास झालेले. बघा मित्रांनो, किती 15,17,802 विद्यार्थी पास झालेले. तर सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप साऱ्या शुभेच्छा मित्रांनो. आणि सर्व विद्यार्थ्यांनी चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण जितकं मार्गदर्शन होतं तितकं तुम्हाला मार्गदर्शन केलेले आहे. आता आपण करिअर गायडन्स म्हणून का तुम्हाला एक मार्गदर्शन एक व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये तुम्ही करिअर कसं चॉईस करायचं पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि तुम्हाला किती टक्के मिळाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बघा मित्रांनो, आता मुला मुलींचा निकाल जर बघितला आपण यामध्ये तर बघा मुलींचा निकाल हा 97.21 आलेला आहे. त्यानंतर मुलांचा निकाल हा 94.56 आलेला बघा. तर मित्रांनो यावर्षी देखील मुलींनीच निकालामध्ये बाजी मारलेली आहे बघा मित्रांनो. त्यानंतर बघा कोकण विभागाचा निकाल हा सर्वाधिक जास्त लागलेला आहे. कोकण विभागाचा निकाल हा 99% लागला आहे आणि नागपूर विभागाचा निकाल हा 94.73% लागला आहे. तर मित्रांनो पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. अशा प्रकारची अपडेट होती. तर मित्रांनो तुम्हाला किती मार्क मिळाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपण पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप साऱ्या पुन्हा एकदा शुभेच्छा. भेटूया आता मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.